भराडीच्या बंधाऱ्यावर आता मी आलेलो आहे. पहा, पूर्ण घोड नदी दुथडी भरून वाहत आहे. हे घोड नदीचं दृश्य समोर पाहतोय. भराडीचा बंधारा जो निरगुडसर भराडी गावाला जोडणारा जो बंधारा आहे त्या बंधाऱ्यावर मी आता उभा आहे. पहा, हे पूर्णपणे अशी नदी जे रौद्र स्वरूप धारण करून वाहते ते पूर्णपणे पहा, ही झाडे सुद्धा म्हणजे पूर्णपणे कठाडा जो आहे तो पूर्णपणे भरून वाहतोय आणि आता घोड नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. जवळपास ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या पंधरवड्यानंतर जवळजवळ चार वेळा नदीला घोड नदीला पूर गेला. शनिवारी रात्रीपासून जो पावसाला जोर धरला आहे तो पूर्णपणे संततधार आहे आणि त्यामुळे घोड नदीला पूर आला आहे. आदिवासी डोंगरी भागात सुद्धा पाऊस चालू आहे, त्यामुळे घोड नदी दुथडी भरून वाहते. शनिवारी सायंकाळी जे लिंबा धरण आहे हुतात्मा बाबू सागर, तेथून जे सांडलं ओव्हरफ्लो झालेलं पाणी आहे ते सोडायचं काल संध्याकाळी बंद केलं होतं, परंतु पुन्हा रात्रभर पाऊस झाल्यामुळं प्रचंड पाणी आलेलं आहे. त्यामुळं कोणी नदी काठावर जाऊ नये, मच्छीमारांनी जाऊ नये किंवा इतरांनी मोटार काढण्यासाठी जाऊ नये असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले.